मंडळी, महाराष्ट्र शासनाने जमिनीच्या मालकी हक्क बदलण्यासाठी नवीन धोरण लागू केले आणि हे नवीन धोरण भोगवटदार 2 मधील जमीन भोगवटदार 1 मध्ये हस्तांतरित करण्यासाठी आहे. म्हणजे भोगवटदार 2 म्हणजे जमीन मालकाला सरकारकडून बक्षीस म्हणून मिळालेली जमीन. भोगवटदार 1 म्हणजे जो खातेदार फार वर्षापासून जमिनीवर त्याचा हक्क आहे, अशा जमिनीत हस्तांतरित करण्यासाठी आता मोठे अधिमूल्य भरावे लागणार आहे. तर मंडळी, महाराष्ट्रात जमिनीच्या मालकी हक्कामध्ये बदल करण्यासाठी कोणते नवीन धोरण लागू केले आणि किती पैसे आपल्याला भरावे लागणार याची संपूर्ण माहिती जाणून घ्या फक्त ह्या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत पहा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही पाहत आहात vedh.com हा यूट्यूब चॅनल. जर तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा, कारण असा दमदार व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत राहू. महाराष्ट्र शासनाने जमिनीच्या मालकी हक्क बदलण्यासाठी नवीन नियम लागू केला. यामुळे जमिनीच्या व्यवहारामध्ये मोठे परिवर्तन होणार आहे. अधिमूल्य भरण्याची अंतिम मुदत आणि सवलती 31 डिसेंबर 2025 पर्यंत तुम्ही अर्ज केल्यास तर काही सवलती मिळू शकतात. सध्या भोगवटदार 2 सरकारकडून बक्षीस म्हणून मिळालेल्या जमिनीत खरेदी विक्री बांधकामासाठी सरकारी परवानगी घेणे आवश्यक असते. नवीन धोरणानुसार भोगवटदार 1 मध्ये तुम्ही ती जमीन रूपांतरित केल्यास कोणत्याही सरकारी अतिरिक्त परवानगीची गरज लागणार नाही. आपण प्रथमतः गृहनिर्माण संस्थांसाठी कोणता नवीन नियम आहे ते बघू. स्वयं पुनर्विकास प्रकल्पांना वाढीव FSI चटई क्षेत्र निर्देशांक मिळणार. 25% FSI प्रधानमंत्री आवास योजनेसाठी राखीव ठेवावा लागेल. अतिरिक्त FSI उपलब्ध नसल्यास 5% अधिमूल्य सवलत दिली जाणार नाही. प्रधानमंत्री आवास योजनेसाठी आवश्यक FSI दिला गेला नाही तर शासनाकडून घेतलेले अधिमूल्य परत मिळणार नाही. यामुळे संबंधित जमिनी पुन्हा भोगवटदार 2 गटात वर्ग होतील. बिनशेती जमिनींसाठी 27 डिसेंबर पूर्वी अर्ज केल्यास वार्षिक बाजारभावाच्या 50% अधिमूल्य आकारले जाईल. 27 डिसेंबर नंतर तुम्ही अर्ज केल्यास हेच अधिमूल्य 75% रक्कम द्यावी लागेल. बिनशेती परवानगी नसलेल्या जमिनीसाठी त्यामध्ये नगर परिषद, नगरपालिका, महापालिका आणि नियोजन प्राधिकरण हद्दीतील जमिनीसाठी 25 डिसेंबर पूर्वी अर्ज केल्यास 25% अधिमूल्य आकारले जाईल. 25 डिसेंबर नंतर हेच अधिमूल्य 75% होईल. इतर भागातील जमिनींसाठी हे दर अनुक्रमे 50% आणि 75% राहतील. औद्योगिक आणि वाणिज्यिक जमिनीसाठी 31 डिसेंबर पूर्वी अर्ज केल्यास वार्षिक बाजारभावाच्या 50% अधिमूल्य द्यावे लागेल. यानंतर अर्ज केल्यास हेच अधिमूल्य 60% होईल. रहिवासी जमिनींसाठी आपण 31 डिसेंबर पूर्वी अर्ज केल्यास 15% अधिमूल्य लागेल. यानंतर हेच अधिमूल्य 60% होईल. कृषी जमिनींसाठी नगरपंचायत, नगर परिषद, महापालिका आणि नियोजन हद्दीबाहेरील कृषी जमिनींसाठी जर त्या शेती किंवा ना विकास वापर गटात असतील तर 25 डिसेंबर पूर्वी अर्ज केल्यास 25% अधिमूल्य लागू होईल. 25 डिसेंबर नंतर हेच अधिमूल्य 75% होईल. या नव्या धोरणाचा मालमत्ता व्यवहारावर काय परिणाम होणार हेही पाहणं महत्त्वाचं आहे.
या नव्या निर्णयामुळे सरकारी तिजोरीत मोठा महसूल वाढेल. तसेच सामान्य नागरिक आणि व्यावसायिकांसाठी जमिनीचे व्यवहार अधिक खर्चिक होतील. त्यामुळे भोगवटादार 1 मध्ये रूपांतरितासाठी अधिक शुल्क सर्वसामान्य माणसांना द्यावे लागणार असल्याने नवीन विकास प्रकल्प आणि गुंतवणुकीवरही मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, महाराष्ट्र शासनाने जमिनीच्या मालकी हक्क बदलण्यासाठी जे नवीन धोरण लागू केले ते योग्य आहे का? त्याबद्दलची प्रतिक्रिया कॉमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि याचसारख्या विषयांची माहिती मिळवण्यासाठी vedh.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.